नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा प्लॅनबद्दल जो तुमचं रिटायरमेंट लाईफ सुरक्षित करू शकतो. तो म्हणजे SWP म्हणजेच Systematic Withdrawal Plan. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली असेल, पण विचार केला आहे का, मी या पैशातून दर महिन्याला थोडं थोडं काढू शकतो का? याचं उत्तर आहे हो, SWPने हे शक्य आहे. Systematic Withdrawal Plan म्हणजे नियमित अंतराने आपल्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीतून ठराविक रक्कम परत घेण्याची योजना. SIPमध्ये आपण नियमित पैसे गुंतवतो, तर SWPमध्ये आपण नियमित पैसे काढून घेतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही 10 लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले आणि SWP सुरू केला 10,000 रुपये महिन्याला, तर दर महिन्याला 10,000 रुपये तुमच्या खात्यात येतील आणि उरलेले युनिट्स इन्व्हेस्टेड राहतील. SWP कसा काम करतो? तर SWP म्हणजे तुमचे युनिट रिडेम्पशन्सद्वारे विकले जातात. प्रत्येक महिन्यात NAV म्हणजेच नेट असेट व्हॅल्यूनुसार काही युनिट्स विकले जातात आणि त्या बदल्यात ठराविक रक्कम तुमच्या खात्यात जमा होते. जर NAV वाढला असेल तर कमी युनिट्स विकले जातील आणि तुमची गुंतवणूक वाढत राहते, आणि जर NAV घसरला तर जास्त युनिट्स विकल्या जातील, पण तरीही तुम्हाला नियमित पैसे मिळत राहतील. SWPचे प्रकार किती? तर फिक्स्ड अमाऊंट SWP, यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम काढली जाते, उदाहरणार्थ 10,000 रुपये, 15,000 रुपये. दुसरा म्हणजे अप्रिसिएशन SWP, यामध्ये फक्त नफा काढला जातो. आणि तिसरा म्हणजे फ्लेक्झिबल SWP, यामध्ये हवे तसे महिन्याला वेगवेगळे विड्रॉवल केले जाऊ शकते किंवा रक्कम काढली जाऊ शकते. उदाहरणार्थ, रिटायर्ड लोक फिक्स्ड अमाऊंट वापरतात, वेल्थ क्रिएटर्स अप्रिसिएशन SWP वापरतात. SWPचे फायदे काय? तर रेग्युलर इन्कम म्हणजेच रिटायरमेंटनंतर मंथली पेन्शनसारखा फायदा होतो. दुसरा म्हणजे कंपाऊंडिंग सुरूच राहते, म्हणजे ज्या युनिट्स विकल्या गेल्या नाहीत त्या वाढतच राहतात. तिसरा म्हणजे टॅक्स एफिशियंट, म्हणजे डिव्हिडंडपेक्षा SWPवर टॅक्स कमी लागतो. चौथा म्हणजे फ्लेक्झिबिलिटी, म्हणजेच कधीही सुरू किंवा बंद करता येऊ शकते. आणि पाचवा म्हणजे मार्केट रिस्क बॅलन्स्ड, म्हणजेच ग्रॅज्युअल विड्रॉलमुळे व्हॉलेटॅलिटी कमी होते. एक उदाहरण बघूयात. समजा तुम्ही 15 लाख रुपयांची गुंतवणूक केलात आणि 12% सरासरी परतावा पकडून चालूया आणि 15,000 रुपये प्रत्येक महिन्याला SWPच्या माध्यमातून 10 वर्षापर्यंत काढलात, तर 10 वर्षात एकूण काढलेली रक्कम होते 18 लाख रुपये आणि फंडमध्ये 10 वर्षानंतर राहिलेली रक्कम असेल 13 लाखच्या आसपास. म्हणजेच तुम्ही नफ्याचे पैसेही घेतलेत आणि गुंतवलेले पैसेसुद्धा टिकवलेत.
SWPमध्ये प्रत्येक विड्रॉवल हा युनिट सेल म्हणून मानला जातो. जर युनिट एक वर्षापूर्वी विकले तर STCG म्हणजेच short term capital gain tax लागू होईल, जो की 20% आहे आणि एक वर्षानंतर विकले तर LTCG म्हणजेच long term capital gain tax लागू होईल, जो की 12.5% आहे. इक्विटी फंडसाठी LTCGवर 1,25,000पर्यंत टॅक्स फ्री आहे आणि त्याच्या वरची रक्कम जी काही असेल त्यावर टॅक्स लागू होईल. SWPसाठी योग्य फंड कसा निवडावा? तर large cap equity fund, mid cap equity fund, small cap equity fund, flexi cap equity fund हे काही फंड्सचे प्रकार उदाहरण म्हणून सांगितले आहेत. यासोबत अजूनही काही प्रकार आहेत. फंड निवडताना परतावा म्हणजेच 3 ते 5 वर्षाचा फंडचा परफॉर्मन्स आणि रिस्क या दोन्हीचा विचार करावा लागतो. तर मित्रांनो, SWP म्हणजे एक असं आर्थिक यंत्र आहे जे तुम्हाला passive income plus growth plus tax efficiency हे तिन्ही देतो. जर तुम्हाला दर महिन्याला खात्रीशीर उत्पन्न हवं असेल आणि बचतही टिकवायची असेल तर SWP नक्की विचारात घ्या. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Chala Shikuya Share Bazaar या चॅनलला. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हा व्हिडिओ अभ्यासाच्या उद्देशाने आहे, कोणतीही खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटू पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.